नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या दोन दिवसातील जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, दुसरे संत चोखामेळा साहित्य संमेलन दोन हजार चोवीस डॅश डॅश या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, पैठण. संत चोखामेळा महाराज यांच्या साहित्यावर आधारित दुसऱ्या क्रमांकाचं संत चोखामेळा साहित्य संमेलन जे आहे दोन हजार चोवीसचं, तर हे कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? पैठण या ठिकाणी. छत्रपती संभाजीनगरमधील एक धार्मिक स्थळ आहे पैठण आणि शहर देखील आहे प्रसिद्ध. या ठिकाणी हे दुसऱ्या क्रमांकाचं संत चोखामेळा साहित्य संमेलन दोन हजार चोवीस आयोजित करण्यात येणार आहे अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आणि याच साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी नुकतंच निवड करण्यात आलेली आहे डॉक्टर संदीप सांगाळे यांची. पहिल्या क्रमांकाचं संत चोखामेळा साहित्य संमेलन नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये आळंदी या ठिकाणी पार पडलेलं होतं. त्याच्या अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली होती डॉक्टर आप्पासाहेब पुजारी यांची. संत चोखामेळा महाराज जे आहेत त्यांची समाधी आहे बघा पंढरपूर या ठिकाणी. संत नामदेवांनी चोखोबांची पंढरपूरला विठ्ठल मंदिरासमोर समाधी बांधलेली आहे. कोण? संत नामदेवांनी. आणि संत नामदेव यांची देखील समाधी जी आहे तर ती पंढरपूर या ठिकाणी आहे बघा. समाधी देखील लक्षात असू द्या, तुम्हाला समाधीवरती देखील बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. संत चोखामेळा आणि संत नामदेव महाराजांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? तर पंढरपूर या ठिकाणी. संत एकनाथ महाराजांची समाधी आहे पैठण या ठिकाणी. आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. तर देहू या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची समाधी आहे. प्रश्न क्रमांक दोन, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या उद्घाटन सोहळ्यासाठी भारताची महिला ध्वजवाहक म्हणून डॅश डॅश यांची निवड झाली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, पी व्ही सिंधू. आपल्या भारताच्या बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू यांची नुकतंच पॅरिस ऑलिम्पिकच्या उद्घाटन सोहळ्यासाठी महिला ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. आपण काही दिवसापूर्वीच पाहिलेलं होतं बघा, याच पॅरिस ऑलिम्पिकच्या उद्घाटन समारंभासाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे टेनिसपटू अचंता शरद कमल यांची. नुकतंच पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारताचे पथक प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे गगन नारंग यांची. या अगोदर आपल्या भारताच्या पथक प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली होती मेरी कॉम यांची. मात्र मेरी कॉम यांनी नुकतंच राजीनामा दिलेला आहे आणि म्हणून गगन नारंग यांची आपल्या भारताचे पथक प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे या पॅरिस ऑलिम्पिकसाठी. याचबरोबर पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी आपल्या भारताचे मशाल वाहक असणार आहेत अभिनव बिंद्रा. आणि पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताची पहिली महिला ज्युरी सदस्य बनलेली आहेत जम्मू काश्मीरच्या बिल्किस मीर. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत सध्या? तर ते आहेत पी टी उषा. या आपल्या भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत.
यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. इराणमध्ये झालेल्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत डॅश डॅश हे विजयी झाले आहेत. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, मसूद पेजेस्कियान. इराण या देशामध्ये नुकतंच ज्या अध्यक्षपदासाठीच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत तर त्यामध्ये सुधारणावादी नेते मसूद पेजेस्कियान हे विजयी झालेले आहेत आणि कट्टर मूलतत्ववादी नेते सईद जलिली यांचा पराभव झालेला आहे. इराणमध्ये या ज्या राष्ट्राध्यक्षपदासाठीच्या निवडणुका घेण्यात आलेल्या आहेत तर त्या का घेण्यात आलेल्या आहेत? कारण एकोणीस मे रोजी इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रईसी यांचा हेलिकॉप्टर अपघातामध्ये मृत्यू झालेला होता आणि त्यानंतरच इराण या देशामध्ये या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुका ज्या आहेत तर त्या जाहीर करण्यात आलेल्या होत्या. इब्राहिम रईसी यांचा अपघाती मृत्यूनंतर इराण या देशाच्या प्रभारी राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यभार देण्यात आलेला होता आयतोल्ला अली खामेनी यांच्याकडे. आणि आता निवडणुका पार पडलेल्या आहेत म्हटल्यानंतर इराण या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष कोण बनणार आहेत आता? तर मसूद पेजेस्कियान. इराण या देशाचा राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यकाल जो आहे तर तो चार वर्षाचा असतो बघा. किती वर्षाचा? चार वर्षाचा. इराण या देशाची राजधानी आहे तेहरान आणि इराण या देशाचं राष्ट्रीय चलन आहे रियाल. तर इराण या देशाची जी संसद आहे तर त्या संसदेचं नाव आहे मजलिस. प्रश्न क्रमांक चार. नुकतंच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी डॅश डॅश शौर्य पुरस्कार प्रदान केले आहेत. उत्तर आहे छत्तीस. नुकतंच आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी छत्तीस शौर्य पुरस्कार जे आहेत तर ते आपल्या भारतीय शूरवीरांना प्रदान केलेले आहेत. या छत्तीस शौर्य पुरस्कारामध्ये दहा कीर्तिचक्र पुरस्कार देण्यात आलेले आहेत तर सव्वीस शौर्यचक्र पुरस्कार देण्यात आलेले आहेत. आणि या दहा कीर्तिचक्र पुरस्कार आणि सव्वीस शौर्यचक्र पुरस्कारामध्ये प्रत्येकी सात सात पुरस्कार जे आहेत तर ते मरणोत्तर देण्यात आलेले आहेत बघा. असे मिळून या छत्तीसपैकी चौदा पुरस्कार जे आहेत तर ते आपल्या भारतीय शूरवीरांना मरणोत्तर देण्यात आलेले आहेत. आता या पुरस्काराबद्दल जर बघितलं आपण तर कीर्तिचक्र हा जो पुरस्कार आहे तर तो आपल्या भारताचा दुसरा सर्वोच्च शांतताकालीन पुरस्कार आहे आणि शौर्यचक्र हा पुरस्कार आपल्या भारताचा तिसरा सर्वोच्च शांतताकालीन पुरस्कार आहे. आपल्या भारताचा पहिला सर्वोच्च शांतताकालीन पुरस्कार आहे अशोक चक्र. प्रश्न क्रमांक पाच. श्रीलंका क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती केली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, सनत जयसूर्या. श्रीलंका क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सनत जयसूर्या यांची. नुकतं जो टी ट्वेंटी वर्ल्ड कप पार पडलेला आहे तर त्यामध्ये या श्रीलंका संघाची कामगिरी जी आहे तर ती खूप निराशाजनक झालेली होती आणि यामुळेच श्रीलंका संघाचे मुख्य प्रशिक्षक जे होते ख्रिस सिल्वरवूड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला होता आणि यामुळे या श्रीलंका क्रिकेट संघाच्या नवीन मुख्य प्रशिक्षकपदी आता नियुक्ती करण्यात आलेली आहे श्रीलंकेचेच माजी खेळाडू सनत जयसूर्या यांची. याचबरोबर या श्रीलंका क्रिकेट संघाचे सल्लागार म्हणून होते बघा महेला जयवर्धने यांनी देखील नुकतंच आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आता अलीकडील काळामध्ये काही आंतरराष्ट्रीय संघाचे मुख्य प्रशिक्षक जर बघितले आपण तर यामध्ये पाकिस्तान संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत गॅरी कर्स्टन, यू ए संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत आपल्या भारताचे लालचंद राजपूत आणि युगांडा संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत आपल्या भारताचेच अभय शर्मा.
प्रश्न क्रमांक सहा, युकेच्या पहिल्या महिला अर्थमंत्री म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, रॅचेल रिव्हस. बँक ऑफ इंग्लंडच्या माजी अर्थतज्ञ रॅचेल रिव्हस यांची नुकतंच युकेच्या पहिल्या महिला अर्थमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. युके म्हणजे काय आपण कालच्या व्हिडिओमध्येच पाहिलेलं होतं बघा. इंग्लंड, स्कॉटलंड, वेल्स आणि उत्तर आयर्लंड हे जे चार देश आहेत तर या चार देशांना मिळून युके असं म्हटलं जातं बघा. आणि इंग्लंड, स्कॉटलंड आणि वेल्स हे जे तीन देश आहेत तर या तीन देशांना मिळून ग्रेट ब्रिटन असं म्हटलं जातं. हे दोन मुद्दे तुम्ही लक्षात असू द्या. सध्या युकेचे राजा आहेत किंग चार्ल्स तिसरा आणि नुकतंच युकेचे नवीन अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचे पंतप्रधान बनलेले आहेत केअर स्टार्मर. या ठिकाणी थोडं स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. युकेचे अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? Keir Starmer. युकेच्या नवीन सांस्कृतिक मंत्री बनलेले आहेत आपल्या भारतीय वंशाच्या लिसा नंदी आणि ब्रिटन देशाच्या आपल्या भारतातील पहिल्या महिला उच्चायुक्त बनलेल्या आहेत सध्या लिंडा कॅमरून. प्रश्न क्रमांक सात, ब्रिटिश ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीसचे विजेतेपद डॅश डॅश यांनी पटकावले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, लुईस हॅमिल्टन. लुईस हॅमिल्टन यांनी ब्रिटिश ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावलेलं आहे आणि याबरोबरच कोणत्याही ट्रॅकवर नऊ वेळा जिंकणारा तो पहिला एफ वन ड्रायव्हर बनलेला आहे बघा. एफ वन म्हणजे फॉर्म्युला वन. याच ब्रिटिश ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक पटकावलेला आहे बेल्जियन आणि Dutch racing driver Max Verstappen यांनी. तर मॅकलेरेनाचे लँडो नॉरिस जे आहेत त्यांनी या ब्रिटिश ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. नुकतंच जी ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स स्पर्धा पार पडलेली दोन हजार चोवीसची तर यामध्ये विजेतेपद पटकावलेलं आहे कार्लोस सॅन्ज यांनी. प्रश्न क्रमांक आठ, I M D smart city index दोन हजार चोवीसनुसार डॅश डॅश हे शहर जगात प्रथम क्रमांकावर आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, Zurich. I M D smart city index जो आहे दोन हजार चोवीसचा तर यानुसार जगात प्रथम क्रमांकावरती शहर आहे स्वित्झर्लंडमधील झ्युरिक. झ्युरिक हे जे शहर आहे तर हे स्वित्झर्लंडमधील सर्वात मोठं शहर आहे बघा आणि स्वित्झर्लंड या देशाची राजधानी आहे बर्न हे शहर. आता हा जो दोन हजार चोवीसचा I M D smart city index जाहीर करण्यात आलेला आहे तर यामध्ये एकूण एकशे बेचाळीस शहरांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या एकशे बेचाळीस शहरापैकी जगातील टॉप फाईव्ह स्मार्ट शहरे जर बघितली आपण तर त्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे स्वित्झर्लंडमधील झ्युरिक हे शहर, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे ओस्लो, तिसऱ्या क्रमांकावरती आहे ऑस्ट्रेलियामधील कॅनबेरा हे शहर, चौथ्या क्रमांकावरती आहे स्वित्झर्लंडमधील जिनेवा हे शहर आणि पाचव्या क्रमांकावरती आहे सिंगापूर हे शहर. याच एकशे बेचाळीस शहरांच्या यादीमध्ये आपल्या भारतातील चार शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे बघा. कशामध्ये? या I M D smart city index दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतातील चार शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आपल्या भारताची राजधानी जी आहे दिल्ली, तर हे शहर आहे एकशे सहाव्या क्रमांकावरती. आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई हे शहर एकशे सातव्या क्रमांकावरती आहे. त्यानंतर बंगळुरू हे शहर एकशे नवव्या क्रमांकावरती आहे आणि या I M D smart city index दोन हजार चोवीसमध्ये हैदराबाद हे शहर एकशे अकराव्या क्रमांकावरती आहे.
यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. डॉक्टर सी नारायण रेड्डी साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, शिवशंकरी. प्रख्यात तमिळ लेखक जे आहेत शिवशंकरी यांना दोन हजार चोवीससाठी डॉक्टर सी नारायण रेड्डी साहित्य पुरस्कार देण्यात आलेला आहे. शिवशंकरी यांचं साहित्य लेखन जर बघितलं आपण तर त्यामध्ये त्यांनी छत्तीस कादंबऱ्या, अठ्ठेचाळीस लघु कादंबऱ्या, एकशे पन्नास कथा, पंधरा प्रवास वर्णने, चार शोधनिबंध आणि दोन चरित्र असं लेखन केलेलं आहे. यांना हा जो डॉक्टर सी नारायण रेड्डी साहित्य पुरस्कार देण्यात आलेला आहे तर या पुरस्काराचं स्वरूप आहे पाच लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि शाल. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये नुकतंच नॅशनल आयकॉन अवॉर्ड जो आहे दोन हजार चोवीसचा तर तो देण्यात आलेला आहे अदिती बोधनकर यांना. संगीत नाटक अकादमीचे अध्यक्ष डॉक्टर संध्या पुरेचा यांना मध्य प्रदेश राज्य सरकारचा कालिदास सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे आणि बारावा विश्व हिंदी सन्मान देण्यात आलेला आहे डॉक्टर उषा ठाकूर यांना. प्रश्न क्रमांक दहा, पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी डॅश डॅश यांची नियुक्ती झाली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, न्यायमूर्ती सील नागू. न्यायमूर्ती सील नागू यांची नुकतंच पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे जे पंजाब व हरियाणा राज्याचं उच्च न्यायालय आहे तर ते चंदीगड या ठिकाणी आहे बघा. आणि या उच्च न्यायालयाचं कार्यक्षेत्र जर बघितलं आपण तर ते पंजाब आणि हरियाणा या राज्यासाठी आहे तर चंदीगड या केंद्रशासित प्रदेशासाठी आहे. असं मिळून या तीन राज्यासाठी हे उच्च न्यायालय कार्य करतं. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये न्यायमूर्ती बी आर सारंगी जे आहेत तर यांची नुकतंच झारखंड उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सध्या आपल्या बॉम्बे हायकोर्टचे सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे मुख्य न्यायाधीश आहेत न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि आपल्या भारताचे पन्नासाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश आहेत सध्या न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड. सध्या आपल्या भारतामध्ये पंचवीस उच्च न्यायालय आहेत. प्रश्न क्रमांक अकरा, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या महासंचालकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, Dhirendra Ojha. Press information bureau यालाच आपण काय म्हणतो? पी आय बी. याच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? धीरेंद्र ओझा यांची. धीरेंद्र ओझा यांच्या अगोदर प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या महासंचालक होत्या शेफाली शरण. शेफाली शरण यांची नुकतंच प्रकाशन विभागाचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? नवी दिल्ली या ठिकाणी. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये के एन शांताकुमार हे सध्या प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया बोर्डाचे अध्यक्ष आहेत आणि प्रदीप सिंह खरोले यांची नुकतंच नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच एन टी एचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक बारा, जगातील पहिल्या कार्बन फायबर पॅसेंजर ट्रेनचे अनावरण डॅश डॅश या देशात करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, चीन.
जगातील पहिल्या कार्बन फायबर पॅसेंजर ट्रेनचं अनावरण कोणत्या देशामध्ये करण्यात आलेलं आहे? चीन या देशामध्ये. चीन या देशाची राजधानी आहे बीजिंग. मात्र चीन या देशामधील सर्वात मोठं शहर आहे बघा शांघाय. चीनचे तिसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत आता सी जिनपिंग. चीनचे उपराष्ट्राध्यक्ष आहेत सध्या हान झेंग आणि चीनचे आठव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत ली कियांग. आता आपण जे ऑप्शनमध्ये देश दिलेले आहेत तर त्यामध्ये जगातील पहिली हायड्रोजन रेल्वे जी आहे तर ती जर्मनी या देशाने सुरू केलेली होती. जगातील पहिले इलेक्ट्रिक फ्लाइंग शिप जे आहे म्हणजे उडते जहाज तर ते स्वीडन या देशामध्ये निर्माण करण्यात आलेलं आहे आणि त्या जहाजाचं नाव आहे कॅडेला पी ट्वेल्व. जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा जी आहे तर ती यू ए ईमधील दुबई या ठिकाणी सुरू करण्यात आलेली होती. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार दोन हजार चोवीस डॅश डॅश राज्याला देण्यात आला आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत रोज पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडीच्या नोट्स आणि जी केच्या नोट्स जर हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.